नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबत सरकारमार्फत नागरिकांसाठी निर्देश जारी करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबत सरकारमार्फत नागरिकांसाठी काय निर्देश जारी करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबत सरकारमार्फत नागरिकांसाठी निर्देश जारी. बघा, instruction issued by the government to citizen regarding government official employees. सरकारी अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबत सरकारमार्फत नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण निर्देश जारी करण्यात आला आहे. सध्या सोशल मीडियावर सरकारी अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबत अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. यामुळे सरकारी यंत्रणांवरील कर्मचाऱ्यांचा एक प्रकारे विश्वास कमी होऊ नये म्हणून केंद्र सरकारने नागरिकांना मेसेजच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण निर्देश जारी करण्यात आला आहे. केंद्र सरकारमार्फत नागरिकांच्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेजच्या माध्यमातून जनजागृती या ठिकाणी सुरू आहे, ज्यामुळे सरकारी यंत्रणांवरील विश्वास हे कायम राहावा. सदर मेसेजमध्ये नमूद करण्यात आले आहेत की लाच देऊ नका किंवा केंद्र सरकारचे कोणतेही अधिकारी किंवा कर्मचारी सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, राष्ट्रीयकृत बँका, C G S T, customs तसेच केंद्रीय शिक्षण संस्था, भारतीय डाक विभाग, भारतीय रेल्वे विभाग, बी एस एन एल इत्यादी अधिकारी किंवा कर्मचारी हे लाच मागत असतील हे लाच मागत असतील तर सी बी आय म्हणजे केंद्रीय अन्वेषण ब्युरो पुणे यांच्या या हेल्पलाईन क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधण्याचे निर्देश या ठिकाणी जारी करण्यात आले आहेत. बघा, लाच देऊ नका आणि केंद्र सरकारचे कोणतेही अधिकारी किंवा कर्मचारी राष्ट्रीयकृत बँक किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, पी एस यू, आयकर विभाग आणि C G S T, customs आणि केंद्रीय शिक्षण संस्था, post office, F C I आणि बी एस एन एल, भारतीय रेल बँक इत्यादीचे अधिकारी जेव्हा कर्मचारी आहेत लाच मागत असतील तर कृपया शाखा प्रमुख सी बी आय म्हणजे केंद्रीय अन्वेषण ब्युरो यांना या ठिकाणी संपर्क साधण्यासाठी सांगितलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने सरकारी अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांच्या बाबत सरकारमार्फत नागरिकांसाठी निर्देश जारी करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.